नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की गोल्डमध्ये जर मला इन्व्हेस्ट करायचंय, परंतु गोल्डची प्राइस, गोल्डची जी किंमत जी आहे ती जवळजवळ 71,000 रुपयांच्या आसपास चालली आहे, परंतु मी त्याच्यात इन्व्हेस्ट करू शकत नाही. मग कुठल्या प्रकारचे माझ्यासाठी ऑप्शन्स आहेत? जर तुमच्या समोर इथं मी गोल्डचा मेचा फ्युचरचा चार्ट इथं टाकलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला गोल्डची जी डिजिटल व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला दिसते 70,969. परंतु एक सर्वसामान्य माणूस जो आहे तो 70,969 रुपये गुंतवू शकत नाही. मग कुठल्या प्रकारच्या गोष्टीच्या माध्यमातून आपण हे 70,969 ला असणारं गोल्ड जे आहे ते खरेदी करू शकतो? हा, नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती गोष्ट लक्षात येणार आहे. भलेही आपल्याकडे एवढे पैसे नसतील, परंतु त्या माध्यमातून तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथे येतो की गोल्डमध्ये इन्व्हेस्ट काय करायचं? तर तुम्ही इथं जर ह्या मे फ्युचरचा जर चार्ट जर बघितला तर जवळजवळ 63,000 रुपयांपासून 73,000 रुपयापर्यंत मागील 2 ते 3 महिन्यामध्ये गोल्डच्या किमती आपल्याला वाढताना दिसल्या. मग ह्या वाढणाऱ्या किमतींचा फायदा कशा पद्धतीने आपल्याला कमी पैशामध्ये किंवा SIP च्या मोडमध्ये आपण करू शकतो त्याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर तुम्ही या चॅनलवरती प्रथमतः आला असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. इन बिटवीन जर तुम्हाला काही स्टॉक मार्केटच्या रिलेटेड जर कोर्सेस जर शिकायचे असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथं व्हॉट्सअपची लिंक दिलेली, त्या लिंकद्वारे आपण आम्हाला कॉन्टॅक्ट करून जे कोर्सेस जे आहेत त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला तिथं भेटून जाईल. तर चला तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. तर जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं होतं की गेल्या काही दिवसापासून सोन्याचे जे दर जे आहेत ते वाढतायत, वाढतायत, वाढतायत आणि हे जे दर जे आहेत ते झपाट्याने वाढले आहेत आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक करताना सर्वसामान्यांच्या खिशाला भरपूर मोठी झळ बसते आणि जनरली सर्वसामान्यांच्या ऐपतीच्या बाहेर काही काही केसमध्ये या किमती जाताना दिसतात. तर स्टॉक मार्केटमध्ये जर मला ह्या गोल्डमध्ये या सोन्यामध्ये जर इन्व्हेस्ट जर करायचंय तर त्याकरता दुसरा एक खुशकीचा मार्ग आहे, जो स्वस्तातला मार्ग आहे, तो म्हणजे ईटीएफ. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल का ईटीएफ ही नेमकं काय संकल्पना आहे आणि ईटीएफ कशा पद्धतीने काम करतं, तर त्याच्या बाबतीमध्ये आपण याच्यात चर्चा करणार आहोत. तर हे जे ईटीएफ जे आहे तर याच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट कळतं की Gold ETF जे ते एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे आणि त्याची जी किंमत आहे, जसं की आता आपण बघितलं की 69,000 प्लस गोल्डची एका ग्रॅमसाठी किंमत असेल, परंतु हे जे ईटीएफ जे आहे ते ट्रॅक करतात, एम करतात गोल्डच्या फिजिकल प्राइसेस नुसार, म्हणजे जे स्थायी स्वभावामध्ये गोल्डच्या किमती आहेत त्यानुसार जनरली हे महत्व दिलं जातं. आणि गेल्या काही दिवसामध्ये ह्या Gold ETF मध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये भारतामध्ये प्रचंड प्रमाणात पैसा जो आहे गुंतवला जाऊ राहिला. आता हा पैसा कुठल्या प्रकारे गुंतवला जाऊ राहिलाय तो म्हणजे लमसम, एकंदरीत एक रकमी रक्कम जी त्याच्यात गुंतवली जाते किंवा दुसरे जे लोक जे आहेत SIP systematic investment planning नुसार सुद्धा त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते. तर हे जे Gold ETF जे असतं हे फिजिकल गोल्डला रिप्रेझेंट करतं, परंतु हे जे आहे हे पेपर किंवा डिमटेरियलाइज फॉर्म मध्ये असतं. आणि एक Gold ETF जे असतं ते एका ग्रॅम ऑफ गोल्डच्या रिलेटेड असतं. आणि हे जे पॅक केलेलं आहे हे प्युरिटी ऑफ the gold म्हणजे 100% प्युअर असणार आहे या गोष्टीमध्ये असणार आहे. आणि सिम्पली जसं स्टॉक इन्व्हेस्टमेंट मध्ये हे केलं जातं तसंच Gold ETF सुद्धा हे आहे. हे असोसिएशन ऑफ म्युच्युअल फंडच्या वेबसाईट वरती त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यांनी हे पण सांगितलं की buying gold ETF means purchasing the gold in electronic form, म्हणजे जसं की इलेक्ट्रॉनिक फॉर्म मध्ये तुम्ही परचेस करताय म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त जो खर्च, घडवण्याचा खर्च आहे किंवा तोडण्याचा खर्च आहे तो त्याच्यामध्ये येत नाही. आणि ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची की जरी मी ईटीएफ मध्ये इन्व्हेस्ट करतोय तर हे जे प्राइसेस भाव जे वाढतायत त्याच्यामध्ये मला त्याच्यातनं हे होऊ शकतं. जसं की आता हा जर मी Gold ETF चा एक जर चार्ट जर बघितला, हा जवळजवळ 52 रुपयांपासून 62 रुपयांच्या आसपास आपल्याला जाताना दिसला. म्हणजे काय आहे, गुंतवणुकीवर जर आपली गुंतवणूक जर असेल किंवा SIP मध्ये असेल किंवा लमसम मध्ये असेल, या दोन्ही प्रकारामध्ये जरी असेल तर त्या माध्यमातून एक चांगला परतावा, 52 रुपयांची किंमत जी आहे ती जवळजवळ 64 रुपयांच्या आसपास पाठीमागील 2 महिन्याच्या कमी कालावधीमध्ये आपल्याला होताना दिसलं. म्हणून हे Gold ETF जे आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. दुसरं, याच्याबरोबरच सिल्वर ईटीएफ सुद्धा चांगलं आहे का ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक होताना आपल्याला दिसली आणि म्युच्युअल फंडांच्या माध्यमातून जवळजवळ 5000 करोड प्लस ची इन्व्हेस्टमेंट त्यामध्ये होऊन गेली. तर या प्लॅटफॉर्मवरती अशा पद्धतीने तुम्ही ईटीएफ जे आहेत ते वेगवेगळ्या असेट मॅनेजमेंटच्या याच्यामधनं हे करू शकता आणि त्याचा उपयोग राहणार आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की गोल्ड जर मला घ्यायचंय तर त्याला जवळजवळ मला 71,000 रुपये पे करावं लागणार आहे. म्हणून माझ्या गुंतवणुकीवर जर मला परतावा जर पाहिजे तर मला गोल्ड घेणं आहे, पण गोल्ड घेण्याकरता 70,000 किंवा 71,000 असणं गरजेचं आहे. पण अशी काहीतरी ट्रिक का ज्याच्या माध्यमातून मी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो आणि SIP च्या माध्यमातून किंवा लमसमच्या माध्यमातून, तर तिथं हा एक्सचेंज ट्रेडेड फंड जे आहे ज्याला ईटीएफ म्हणलं तर त्या माध्यमातून तुम्ही व्यवस्थितरित्या जे आहे तिथं करू शकता आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून ज्वेलर्सकडे तुम्हाला इथं जाण्याची गरज नाहीये, त्याला काही घडानावळ देण्याची गरज नाहीये, कुठलाही चार्जेस जीएसटी कर देण्याची गरज नाहीये. ह्या ETFच्या माध्यमातून तुम्ही व्यवस्थितरित्या गोष्टी करू शकता. म्हणजे Gold ETF म्हणजे काय आहे की एक प्रकारचं तुम्ही सोनच खरेदी करताय आणि ज्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस जे आहेत, खर्च जे आहेत तिथं पे करत नाहीये. मग या चार्जेस मध्ये काय, त्यांची लेबर चार्जेस किंवा घडवण्याची खर्च, दुसरं म्हणजे जीएसटी, की जीएसटीच्या बळावरती पैसे तिथं द्यावे लागतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हे फिजिकल स्वरूपात नसणार आहे, हे इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये असणार आहे आणि ते डीमॅटला सहजासहजी तुम्ही त्याला स्टोअर करू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला विकायचंय तुम्ही त्यानुसार त्याला विकू शकता. जनरली ह्या ईटीएफच्या ज्या किमती आहे, ईटीएफचे ज्या व्हॅल्यू आहे, ईटीएफच्या ज्या किमती आहे, हे कोणाच्या याच्यावरती डिराईव्ह केले जातात? ह्या ईटीएफच्या किमती गोल्डच्या स्पॉटनुसार किंवा या future ईटीएफच्या किमती ज्या आहेत त्या वर किंवा खाली होतात दिसतात. आता समजा दोन प्रकारे तुम्ही हे करू शकता SIP. SIP तुम्ही 500 रुपयांची सुद्धा SIP पासून Gold ETF मध्ये स्टार्ट करू शकता. दर महिन्याला ती जवळजवळ तुम्ही 20,000 रुपयापर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला माहिती आहे गोल्ड जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये वाढणारच आहे आणि त्या हिशोबाने लक्ष दिलं गेलं पाहिजे. जसं की गोल्डच्या किमती 2000च्या दशकामध्ये 2000 रुपये किंवा 2200-2500 रुपयांच्या आसपास होत्या, तिकडनं त्या प्राइसेस ज्या आहेत त्या वाढताना आपल्याला दिसल्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे की गोल्डमध्ये विश्वासार्हता जी आहे ती सगळ्यात जास्त आहे आणि त्या विश्वासार्हतेमुळं सगळ्यात जास्त गुंतवणुकीचा ओढा जो आहे तो त्याच्यामध्ये होतो. जनरली आतापर्यंतची पारंपरिक मेथड जी होती ती म्हणजे फिजिकल स्वरूपामध्ये ते पर्टिक्युलर गोल्ड घेणं आणि त्याच्यावरती काहीतरी चार्जेस वगैरे ते पे करणं. परंतु आपल्याला या डीमॅट खात्याच्या माध्यमातून जे आहे तुम्ही ईटीएफच्या माध्यमातून तुमचं गोल्ड घेऊ शकता आणि जिथं तुम्हाला टॅक्सेस किंवा जी काही घडामोड खर्च जी आहे ती तुम्हाला देण्याची काही गरज राहणार नाही. आणि हे सगळ्यात महत्वाचं गोष्ट आहे. म्हणून नागरिकांचा सगळ्यात जास्त जो सहभाग जो असतो तो सोने खरेदीमध्ये असतो आणि सोने खरेदीच्या माध्यमातून ती एक विश्वासार्हता ही पिढ्यानपिढ्या आपल्या याच्यामध्ये जी ती तयार झालेली आहे आणि त्या माध्यमातून ही गोष्ट आपल्याला लक्षात आली पाहिजे. आणि हेच गोष्ट तुम्हाला सांगायची होती. असोसिएशन ऑफ म्युच्युअल फंड वरती Gold ETF बद्दल माहिती तर दिलेलीच आहे, त्याचबरोबर ब्रोकरच्या टर्मिनल वरती सुद्धा या सगळ्या काही माहिती आहे. याचबरोबर जर तुम्हाला स्टॉक मार्केट रिलेटेड काही गोष्टी शिकायच्या आहेत तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथं व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे जे आहे तुम्ही व्हॉट्सअपवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करून कोर्स बद्दल माहिती घेऊ शकता. धन्यवाद, thank you.